हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Niche. Nicheच्या मराठीत अर्थ भीतीतील कोनळा, देवडी, खूप सोयीची नोकरी, स्थान इत्यादी. व्यवसायात विशिष्ट उत्पादन विशिष्ट लोकांना विकण्याची संधी, कोनड्यात ठेवणे किंवा एखाद्या कोपऱ्यात आरामशीर विसावणे होत आहे. Nicheला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She had found her own little niche in life. दुसरा वाक्य आहे, There is an idol in the niche. तिसरा वाक्य आहे, He spotted a niche in the market. चौथा वाक्य आहे, There was a niche in the wall.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.